महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियमचे कलम 30(4)(अ) अन्वये मुंबई ग्रामपंचायत सरपंच व उपसरपंच निवडणूक नियम 1964 मधील तरतुदीनुसार व ग्रामविकास व जलसंधारण विभाग, मंत्रालय, मुंबई कार्यालयाचे 5 मार्च 2025 तसेच विद्यमान बुलढाणा जिल्हाधिकारी यांच्या आदेशाने जळगाव जामोद तालुक्यातील सन 2025 ते 2030 दरम्यान सार्वत्रिक निवडणुकीद्वारे गठीत होणाऱ्या ग्रामपंचायतमधील सरपंचपदाचे आरक्षण निश्चित करण्याकरिता सोडत सभा आज दिनांक 16 एप्रिल 2025 रोजी सकाळी 10 वाजता जळगाव जामोदचे तहसीलदार पवन पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आली होती. विद्यमान जिल्हाधिकारी बुलढाणा यांच्या आदेशान्वये जळगाव जामोद तालुक्यातील ठरवून दिलेले 47 ग्रामपंचायतमधील सरपंचपदाची आरक्षण सोडत जाहीर करण्यात आली. सन 2011 मधील लोकसंख्येच्या उतरत्या टक्केवारीप्रमाणे अनुसूचित जाती व अनुसूचित जमातीचे सरपंचपदाचे आरक्षण निश्चित करण्यात आले. सदर आरक्षण निश्चित करताना सन 1995 ते 2020 पर्यंत अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती याकरिता राखीव ठेवण्यात आलेल्या ग्रामपंचायती सोडत काढताना वगळण्यात आल्या. त्यानुसार अनुसूचित जातीकरिता सावरगाव, खेरडा बुद्रुक, आसलगाव, पिंपळगाव काळे, मांडवा, वडगाव गड, टाकळी पारसकर ह्या ग्रामपंचायती आरक्षित करण्यात आल्या आहेत. तसेच अनुसूचित जमातीकरिता तालुक्यातील पळशी वैद्य, हिंगणा, बाळापूर, भेंडवळ बुद्रुक, सुलज, बोराळा बुद्रुक, बोराळा खुर्द, भिंगारा, उमापूर या ग्रामपंचायती सोडतीनुसार आरक्षित झाल्या आहेत. त्याचप्रमाणे इतरही जाती प्रवर्गाचे आरक्षण जाहीर करण्यात आले असून या आरक्षणामधून महिलांकरिता राखीव ठेवावयाच्या सरपंच पदाचे आरक्षणाबाबत सोडत जिल्हा नियोजन समिती सभागृह, जिल्हाधिकारी कार्यालय, बुलढाणा येथे 25 एप्रिल 2025 रोजी दुपारी 1:30 वाजता होणार असल्याचे सभेमध्ये सांगण्यात आले. MCN news मराठीकरिता संपादक राजीव वाढे, जळगाव.